अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
पारनेर तालुक्यातील वडनेर फाटा ते मौजे म्हसणे गावच्या रस्त्याच्या दुतर्फा सामाजिक वनीकरण विभागानं मागील काही वर्षांपूर्वी शिसव, करंजी, चिंच, लिंब तसेच विविध प्रकारच्या वृक्षांचं रोपण केलं होतं. या वृक्षांची 8 ते 10 वर्षांची वृक्षे झाली होती. हे वृक्ष डौलदार आणि वाटसरूंना मायेची सावली देणारे वृक्ष झाले होते. परंतु महाराष्ट्र विद्युत महामंडळाच्या विद्युत वाहिनीचं काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारानं स्वतःच्या स्वार्थापायी सामाजिक वनीकरण आणि सामाजिक बांधकाम विभाग तसेच विद्युत महामंडळ या विभागांची वृक्षतोड करण्यासाठी अधिकृत परवानगी न घेता जेसीबीच्या सहाय्यानं रस्त्याच्या दुतर्फा असलेली 50 ते 60 लहान मोठी झाडे जमीनदोस्त केली आहेत. या ठेकेदाराच्या मनमानी कारभारानं रस्त्याकडेला असलेले शेती मालक आणि वृक्षप्रेमी संताप व्यक्त करत आहेत. या मनमानी पद्धतीनं झाडे जमीनदोस्त करणाऱ्या संबंधित ठेकेदारावर प्रशासनानं तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी शेतकरी आणि वृक्षप्रेमी करतायत. पारनेर तालुक्यातील वडनेर फाटा ते मौजे मसने गाव या रस्त्यावर डीपी उभारण्याचं काम सुरू आहे. यासाठी एका महावितरणनं एका ठेकेदाराला विद्युत वाहिनीचं काम करण्याचा ठेका दिलाय. त्या संबंधित ठेकेदारानं रस्त्याच्या दुतर्फा असलेली 8-10 वर्षांपूर्वीची लहान मोठी 50 ते 60 विविध प्रकारची झाडे जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त केली आहेत. या ठेकेदारानं झाडे तोडण्यासाठी सामाजिक वनीकरण, महावितरण आणि सामाजिक बांधकाम विभाग यांची कुठलीही अधिकृत परवानगी न घेतल्याची प्राथमिक माहिती समजली आहे. या रस्त्यांच्या दुतर्फा असलेली सिसम, चिंच, करंजी, लिंब तसेच विविध प्रकारचे वृक्षांचे रोपण केलंय. या 8 ते 10 वर्षांची झालेली झाडे या संबंधित ठेकेदारानं मनमानी पद्धतीनं जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त केली आहे. संबंधित जबाबदार अधिकारी या ठेकेदाराला पाठीशी घालतात की कारवाई करतात याकडे वृक्षप्रेमींचं लक्ष लागलंय. सदरचं काम रोडपासून 30 फूट अंतरावर विद्युत पुरवठा वाहिनी तयार करावी लागते, परंतु ते रस्त्यापासून 10 ते 12 फुटावर करण्यात आलंय. यामुळे हे स्थानिक शेतकऱ्यांना धोकादायक असून भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. शेतकऱ्यांना शेतजमीन जाण्यास जागा ठेवली नसून झाडे तोडून आहेत त्याच ठिकाणी ठेवली आहेत. संबंधित ठेकेदारानं जाणीवपूर्वक रस्त्याच्या कडेलाच तोडलेली झाडे ठेवली आहेत. या तोडलेल्या झाडांचा पंचनामा करून मनमानी करणाऱ्या संबंधित ठेकेदाराचा प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि वृक्षप्रेमी करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.